लोकांसाठी, लोकक्रांतीसाठी जनहित प्रवर्तक बनलेले निर्भीड निपक्षपाती web portal YouTube channel Cityline News like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबून शेअर करायला विसरू नका.
हम्म.
योगेश मोबाईल व्यस्त आहे.
योगेश सर.
हा, देऊ का?
हा, येईल ना, येईल ना. फोन करीन तुला.
गाभण ऐका ना. माझं संगीता पूर्ण नाव सांगा.
नाव सांग, पूर्ण नाव सांग.
संगीता राम गायकवाड.
काय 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 कशी घटना झाली?
आता ही घटना अशी झाली, मागून सापट होती दाराला आणि त्या दाराच्या सापटीतून आता आम्हाला बोबाटा होता, बिबट्या सुटलेला बिबट्या सुटलेला आहे म्हणून मग आम्ही झोपलोच नाही तिथं.
हं.
शेळ्या बांधल्या आणि इकडं मोठ्या घरात झोपलो. पण असा कलमा आल्यावानी झाला ऐकायला, पण आम्ही भेवा भयानं दारच नाही उघडी,
हं.
असं झालं.
पुढं काय झालं?
मग आता हे पुढं मग आम्ही त्या घरात सारं रक्त झालं होतं, पण मग खाली बारदाना आथरलेला होता शेळ्या खाली मुत्यान म्हणून, मग ते तसा बारदाण्या सकटच बाहेर आणल्या आम्ही त्या. चला ना तुम्हाला दाखवते.
दोन्ही घरात रक्त होत.
तोडली अशी थोडी ढि- थोडीशी काहीतरी अशी ढिली होती, पण त्या त्यांनी ना अशी तोडली, एका पायाचे माग सुद्धा उमाटलेले इथं तिथं उकरून.
म्हणजे सकाळी मी कुलूप उघडीला तर मला असं भयानक झालं, तो मला चांगलं सुद्धा यायला ते म्हणलं असं झालं म्हणून.
शेळ्या याच तुम्ही?
हा, ह्याच रूम मध्ये बांधलेल्या होत्या, पण खाली बारदाना आथरलेला होता. म्या म्हणलं मुत त्याचा स्वयंपाक तिथंच करायचा आणि लय मुत्यान वाशीन म्हणून ते मोठा बारदाना ऊस तोडीहून आणला, तसंच त्यांच्या खाली आथरीवला. मग त्या बारदाण्यावरच सगळा कुसकुरा केला ना त्यांच्यावाला.
आताच बारदान उचलून बाहेर आणलाय.
हो का, हो का, हो का, खाली बारदाना आथरीला होता. हम्म, सगळं रक्ताचे म्या अख्ख्या घरात आथरीला होता त्या मुतत्यान म्हणून.
काय असायचं मोबाईल कोण हे? हम्म.
अडचणच तेवढी बाई. हे लोक गेले ती दोन मरणाची अडचण बी झाली. गपचूप.
हे सगळे गेले, हे हे ना.
हम्म.
हे ना, घरकुल बंद केले तर घरकुलला घरी यायला पाहिजे ना, तर यायला पाहिजे.
हा ना.
गेले लोक हे.
ज्यांना राहिला.